आम्ही जर आठ दहा हजार मतं कटक दुरुस्ती केली तर कदाचित प्रीतम निवडून पण आले असते, परंतु त्यांनी जर आम्हाला योग्य सन्मान दिला असता, मान सन्मान दिला असता, आमचा कुटुंब फोडण्याचा प्रयत्न केला नसता तर शंभर टक्के प्रीतम म्हात्रे पण पाठी आम्ही राहिलो असतो.
News Kendra चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. रायगड जिल्ह्यात शेतकरी कामगार पक्ष फुटीच्या मार्गावर, जयंत पाटील यांच्या नेतृत्वावर नाराजी. रायगड जिल्ह्यात शेकापमध्ये दोन गट पडणार असल्याची शक्यता आस्वाद पाटील यांच्या राजीनाम्यानंतर जोर धरत असतानाच महाराष्ट्र राज्य कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक पद भूषविणारे एका पक्षाची बुलंद तोफ म्हणून ज्याची ख्याती ते राजेंद्र पाटील यांनी आरोप करणाऱ्या विरोधकांना कडेकोट शब्दांनी सुनावत आपल्या प्रतिक्रिया प्रसारमाध्यमांना व्यक्त केल्या. राजेंद्र पाटील यांनी म्हणताना विरोधक जर राजेंद्र पाटील यांच्यावर निवडणुकीच्या अपयशाचे खापर फोडत असतील तर पाटलांची पक्षनिष्ठा व राजकीय योग्यता त्यांना चांगलीच कळली असावी. उरण मतदारसंघात काय करायचे असा आदेश मला माजी नेते शेकापचे नेते माजी आमदार विवेक पाटील यांनी दिलेला होता. त्यानुसार निष्ठेने ती जबाबदारी पूर्ण करून शिवसेनेच्या उमेदवाराचे काम केले. केलेल्या आरोपांचे उत्तर मी शेका पक्षाच्या कार्यालयात बैठक लावा त्या ठिकाणी सार्वजनिकरित्या सविस्तरपणे देईन असा घणाघात करीत पाटील शैलीत सर्व आरोप खोडत राजेंद्र पाटील यांनी आरोप करणाऱ्यांचा खुरपूस समाचार घेतला.
आम्ही त्यांचा आदर करतो. निवडणुकीमध्ये पराभव झाल्यानंतर पराभवाचे खापर जर ते आमच्यावर फोडत असतील तर त्यांना आमची किंमत कळली असेल असं या माध्यमातून तुम्हाला तुमच्या माध्यमातून सांगायला मला वाटतं. आणि कोण राजेंद्र पाटील किंवा कोण राजेंद्र पाटील असं ते म्हणताय, हाच राजेंद्र पाटील ज्याला तुम्ही महेश सावंतच्या फोनवरून फोन करून विनंती केली होती की भाई माझं काम करा, मी हात जोडतो. हाच राजेंद्र पाटील की ज्याला तुम्ही तुमच्या वडिलांनी तीन चार फोन करून कुठे आहेस, का काम करत नाही, या आपण बसू एकत्र, अशा प्रकारच्या विनवण्या केल्या होत्या. आणि माझ्यामुळं पराभव झाला तुम्हाला असं वाटत असेल तर ते तुमचं दुर्दैव आहे. तुम्ही जर आम्ही दोन वेळच्या इच्छुक असून तुम्ही आम्हाला विचारत नसाल, त्याहीपेक्षा आमच्या पाटील कुटुंबामध्ये फूट पाडून तुम्ही माझ्या भा-, चुलत भावाला तुमच्याकडे खेचण्याचा प्रयत्न केला, त्याला स्टेजवर बोललं, त्याला भाषण करायला सांगितलं, परंतु आम्ही पाटील फॅमिली एक आहोत हे तुम्हाला आम्ही दाखवून दिलं. आणि आमची राजकीय ताकद काय आहे याची तुम्हाला चुनक आम्ही दाखवली. एका पराभवाने तुमचा भागत नसेल परत एकदा उभे राहून दाखवा, परत तुमच्या एकदा हाऊस करायचा आम्ही प्रयत्न करू. मला प्रामाणिकपणे सांगतो, मी शेतकरी कामगार पक्ष आजही सोडलेला नाही आहे. आमच्या चार चार पिढ्या शेकापर्यंत गेल्यात. आमच्या बाबांनी आजोबांनी पक्षासाठी मर्डर केस भोगले. आम्ही दहा दहा बारा बारा केस अंगावर घेतल्यात. काँग्रेसच्या लोकांना गाडी अडवून आम्ही मारलेले लोक बारा बारा पंधरा पंधरा केस पक्षासाठी आम्ही अंगावर घेतल्यात. रामशेठ ठाकूरांना उघडपणे पंगा घेणारा एकमेव कार्यकर्ता असा मी अभिमानानं सांगेन, असा मी कार्यकर्ता आहे. त्याच्यामुळं आम्हाला पक्षनिष्ठा करून शिकवायची गरज नाही. काल परवाच कोण जितेंद्र म्हात्रे काय असे बोलत होते की याच्या यांना आता परत यांच्या पक्षातून बडतर्फी करा, यांची हकालपट्टी करा. जितेंद्र म्हात्रे पूर्वीचा शिवसैनिक, नंतर काँग्रेसमध्ये गेला, त्याला शिकप शेकापमध्ये मी आणला, त्याला उमेदवारी मी दिली. तीन तीन पक्ष सोडणार आणि आम्हाला पक्षनिष्ठा शिकवावी, ही अतिशय दुर्दैवी गोष्ट आहे. तसंच तो रांजणपाडचा कोण रमाकांत म्हात्रे म्हणून आहे, ज्याचा उदरनिर्वाह, तर तुमची महिला पत्रकारात तरी मला बोलावं लागतंय, ज्याचा उदरनिर्वाह सर्व राजकीय पक्षांच्या लोकांना पोरी आणि बाया पुरवून गेला, त्याचं उदाहरण त्याचाच चालतोय. तर रमाकांत म्हात्रे आम्हाला शिकवणार, मग आम्ही कोण आहोत ते? रमाकांत म्हात्रे त्यांच्या अवकात राहून बोलावं, अन्यथा तुम्हाला आमच्या पाटील पाटील कुटुंबाच्या वतीनं हिसका दाखवण्यात येईल, याचं तुम्हाला मुद्दाम सांगू इच्छितो. शाळेमध्ये आम्हाला लहानपणी धडा होत आहे, बोलावणं आल्याशिवाय नाही. शेतकरी कामगार पक्षाच्या मीटिंगमध्ये आम्हाला बोलवलं, शंभर टक्के आम्ही जाऊ, आमची भूमिका मांडू आणि आमची भूमिका जर चुकीची असेल तर पक्ष आमच्यात कार बडतर्फीची कारवाई करेल. मला जो आदेश मागच्या निवडणूक विवेक पाटलांनी दिला होता की महाविकास आघाडीचं काम करा म्हणून, त्याप्रमाणे मी काम केलं. परत विवेक पाटील साहेबांनी आदेश फिरवला तर मी काय करणार? मी शब्द दिला होता, माझा बाण सुटला होता त्यावेळी, त्याला माझा मला माझ्याकडून बाकी काही प्रश्न नव्हता माझ्याकडे, ऑप्शन नव्हता माझ्याकडे. परत माघारी फिरलो असतो मी तर सर्वच शिवसैनिकांच्या मला शिव्या शाप लागले असते. तर शिव्या शाप मला घ्यायचे नव्हते म्हणून मी एकनिष्ठेने काम केलं. जवळचे पदरमोड करून पैसे संपून मी शिवसेनेचं काम केलं. अर्थात यश अपयश ते निवडणुकीमध्ये येणार, त्याच्यामध्ये काही विषय नाही. पण या माध्यमातून जे आमदार महेश म्हात्रे निवडून आले त्यांना मी शुभेच्छा देतो की तुम्ही आमच्यामुळे निवडून आलात. आम्ही जर आठ दहा हजारमध्ये कटअप जास्ती केली तर कदाचित प्रीतम निवडून पण आले असते, परंतु त्यांनी जर आम्हाला योग्य सन्मान दिला असता, मान सन्मान दिला असता, आमचा कुटुंब फोडण्याचा प्रयत्न केला नसता, तर शंभर टक्के प्रीतम म्हात्रेच्या पण पाठी आम्ही राहिलो असतो.